2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी भाजपकडून 195 उमेदवारांच्या नावांची यादी जाहीर करण्यात आली आहे. मात्र या यादीत भाजपच्या महाराष्ट्रातील एकाही उमेदवाराचं नाव जाहीर करण्यात आलेलं नाहीये. महाराष्ट्रात सद्यस्थितीत भाजप, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत आहे. महायुतीतल्या या पक्षामधील जागा वाटपाचा फॉर्म्युला अद्याप निश्चित झालेला नाहीये. अशातच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 2 दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्यावर होते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या या दौऱ्याला महत्त्व आहे. या दौऱ्यात अमित शहा राज्यातील लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार असल्याची माहिती आहे. सोबतच महायुतीत लोकसभेच्या ज्या जागांवरून रस्सीखेच सुरू आहे त्या जागावरही शहांच्या दौऱ्यावर तोडगा निघेल अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. नेमकी ही रस्सीखेच 4 जागांवरून सुरू आहे, त्या कोणत्या जागा आहेत, नेमकं तिथं काय अडलंय जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहत आहे NavaRashtra. मंडळी, महाराष्ट्रात एकूण 48 मतदारसंघ आहेत. त्यापैकी जास्तीत जास्त जागावर भाजपचा उमेदवार द्यायचा, भाजपच्या उमेदवाराला कमळ या चिन्हावर निवडणूक लढवायला लावायची अशी महायुतीची आणि भाजपची प्लॅनिंग असल्याचं बोललं जातंय. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यामुळे भाजपचं लोकसभेचं गणित बिघडलं हे मात्र निश्चित आहे. राज्य पातळीवर महायुतीतील जागा वाटपाचा तिढा सुटला नसल्याचं दिसतंय. अशातच अमित शहा त्यांच्या महाराष्ट्र दौऱ्यातून भाजपला जास्तीत जास्त जागा मिळवून देण्याचा प्रयत्न करतील असं देखील बोललं जातंय. या परिस्थितीत महायुतीच्या शिंदेंच्या शिवसेनेने 2019ला जिंकलेल्या सर्वच्या सर्व जागावर त्यांचेच उमेदवार असतील असा दावा केलाय. यामुळे राज्यातील 4 लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं जागा वाटपाचं घोडं अडलेलं पाहायला मिळतंय, जिथं महायुतीतील जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू आहे. त्यातील पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे अमित शहांनी काल सभा घेतलेला, अर्थात 5 मार्च रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची सभा झालेला छत्रपती संभाजीनगरचा मतदारसंघ. छत्रपती संभाजीनगरमध्ये अमित शहांची सभा झाली आणि त्यातून त्यांनी सूचक वक्तव्य करत भाजपला ही जागा सोडणार असल्याचं किंवा भाजप इथून निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं, सूचक वक्तव्य केलं. परंतु दुसरीकडे शिंदे गटाचे नेते संदीपान भुमरे यांनी देखील छत्रपती संभाजीनगरची जागा शिवसेनेचीच आहे, अर्थात शिंदेंची सेना ही जागा लढवेल, इथून उमेदवार देईल असं जाहीर केलेलं माध्यमांशी बोलताना पाहायला मिळतंय. तर भाजपकडून या जागेसाठी जोरदार तयारी सुरू आहे. भाजपच्या वतीने केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड इथून लढण्यास इच्छुक आहेत. त्यांनीही माध्यमांशी प्रतिक्रिया देताना दावेदारी सांगितली आहे, मी इथून ही जागा लढवेल. त्यामुळे इथं रस्सीखेच सुरू झाली आहे. यानंतरची दुसरी जागा आहे ती म्हणजे बुलढाण्याची. प्रतापराव जाधव सध्या बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे खासदार असून ते शिंदेंसोबत आहेत. शिंदे गट त्यांनाच पुन्हा महायुतीची उमेदवारी देण्यास आग्रही आहे, पण यंदाची निवडणूक प्रतापरावांना जड जाईल असं भाजपच्या अंतर्गत सर्वेतून समोर आलंय. प्रतापराव जाधव यांच्याशी सर्वे जो झालाय तो निगेटिव्ह आलाय, नकारात्मक आलाय. त्यामुळे भाजप बुलढाण्यात आपला उमेदवार उभा करण्यासाठी चाचपणी करत आहे. केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांनी 5 वेळा बुलढाण्याचा दौरा केलाय. या दौऱ्यात भाजपच्या चिखली मतदारसंघाच्या आमदार श्वेता महाले त्यांच्यासोबत दिसले आहेत. त्यामुळे श्वेता महाले यांच्याशिवाय भाजपकडून लोकसभा मतदारसंघ प्रमुख विजयराज शिंदे यांच्याही नावाची चर्चा सुरू आहे. यानंतरची जागा आहे ती म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्गची. भाजपकडून नारायण राणे यांना उमेदवारी मिळणार की एकनाथ शिंदे गट ही जागा लढवणार यावरून रंगत वाढली आहे. नारायण राणेंना राज्यसभेवर न पाठवल्याने त्यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवण्याचा भाजपचा प्लॅन दिसतोय. तर शिंदेकडून उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे या जागेवरून लढण्यास, लोकसभा निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. तसे त्यांनी जाहीरपणे सांगितले. त्यांच्या नावाची पोस्टरबाजी देखील, बॅनरबाजी देखील झालेली मिळते. त्यामुळे याही जागेवर चांगलीच रस्सीखेच सुरू झाली आहे. यामध्ये भाजपने प्रबळ दावा सांगितला आहे. भाजपचे गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी देखील इथं येऊन रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा ही भाजपची असल्याचं सांगितलंय. यानंतरची चौथी जागा आहे ती म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघाची. महायुतीचा उमेदवार कोण असेल याबाबत रोज नव्या चर्चा शिरूर मतदारसंघात होतात. महायुतीतील प्रत्येक पक्ष या मतदारसंघावर आपला दावा सांगत आहे. 27 फेब्रुवारीला रात्री वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, दिलीप वळसे पाटील, शिवाजीराव आढळराव पाटील, प्रदीप कंद इत्यादींच्या उपस्थित झालेल्या बैठकीत शिरूरची जागा अजित पवार गटाला मिळाल्याचा दावा केला जातोय. मात्र शिरूरची जागा शिवसेनेला मिळेल त्यासाठी आम्ही प्रयत्न करू असं देखील आढळरावांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. त्यामुळे शिरूरच्या जागेवरून देखील चांगलीच रस्सीखेच महायुतीत सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. मग आता नेमकं येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत शिरूर, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या 4 लोकसभा मतदारसंघाच्या जागा नेमक्या कोणाला मिळतात, इथं शिंदे बाजी मारतात की भाजप स्वतःची प्रबळ दावेदारी स्पष्ट करतो हे पाहणं अत्यंत गरजेचं राहणार आहे. यावर तुम्हाला नेमकं काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा NavaRashtra. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.